जा तिकडे.
तू तिकडे जा.
तिकडे कुठं पाठवतं त्यांच्या गावानं मारतील आपल्याला. कितवीला? कितवीला? सातवीला. सातवीला बोलते हो. इथं नदी असून यांच्या लोकांना पाणी ना बोलतं. मला अशी खबर आली लांबशा का बोलते नदी असून बोलतं आम्हाला पाणी नाही भेटत बोलतं. का फायदा इथं नदी असून सांगा.
ये तो लेटेस्ट न्यूज है.
महेश बोलवतो बाब्याला. बाबे
नाही नाही नाही.
लरोला त्याला बघ कसं पाय आता भरवायला लागलं हो, कसं उभं राहिलं. अरे अरे राग लागे.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
तर जय श्रीराम मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि सुरुवात आज ना, आज पहिला दिवस आहे गणपतींचा. तर आज आता आम्ही चालल्या कर्जतला. स्टार्टिंगला व्हिडिओ पडले असेल तर तुम्ही बघलाच असेल. तर आता आम्ही चालल्या कर्जतला. आत्यांची इथं अजून कर्जत, नेरळ आणि मामांच्या जाऊ गेलो. तर आता बघू कुठं कुठं जायचे त्यानुसार ना. गेल्या वर्षी तिसरा ब्लॉग कर्जतचा पहिल्या दिवसाचा. तर दरवर्षी मी बनवता, यावर्षी पण बनवायचा विषय होता. तर आरती पण झाली ना, सगळा रेडी झालेला आम्ही. तर इथं बसले जरा नानाची वाट बघता. नाना का निघतं, जसं नाना निघेल तसं मी पण निघेल. आता निघले जासाठी ना ना गाडी करले ना मेंबरल्या दोन बाब्या बाय मजेत येईल. मग बाब्यानं नानी येले नाना आता निघता जासाठी. ते हे बघा व्हिडिओ तर भारीच होला आता, कारण की बाब्या आले आमचा. हे बघा. ए याव का मी नाही बोलतो डायरेक्ट तो. नको याव ना, जा मम्मी नाही जा. याव का नको याव ना.
A few moments later.
तर आता पोचले जरा कुंडलतला आत्यांच्या इथं. जाम शॉर्टकट मरला आणि पोचलो इथं. तर आता आत्यांच्या इथं कुंडलतला आल्या कर्जतला ना. बरोबर नाना आणि नानी बाबू गणपतीला घेतले, बाब्याला आणले बरोबर ना. चालल्या चिखलान बरं आहे. चालल्या आत्यांच्या इथं. बाब्या येत नव्हता, जरा घेतले बाब्याला. बाय बाय. चालला का कुठं चालला?
बाप्पाच्या पाय पडायला.
हा जा बाय. चला <laughs> त्याला दर्शन देता इथं बाजूलाच. बाबा बरंच ना. या यावर्षी सुद्धा बाबांच्या इथं पाया भरला दर्शन जाऊ. आई बी आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी बी येवलो. बाबा बाबा मस्त हट्ट बिट्ट घेतले भारी व्हाईटमध्ये. पाहुणे येले त्यांची तर पण चकल्या बिकल्या मस्त आपला फेवरेट ना. याची मस्ती चालू आहे बाब्याची.
मग हे जेवतो ना तू?
त्याला लागले भूक, याला तर खाऊन देता. घरच्या जेवला नाही हो.
त्याला जेवायला भरवतो आता.
<laughs> आता भरवायला लागले हो, कसं उभं राहिलं. अरे अरे राग लागे.
रागाला.
राग बीग नको, इथं ठेवून जाऊ तुला डायरेक्ट. चल आता बरंच लांब. मावशी तिथं नाही जायचं? जायचं का मावशी तिथं?
डान्स करतो.
त्याला लागले भूक.
खेळतो त्या दिवशी
हे आमच्या आत्या तर आता निघल्या आत्यांचीतल्या. नाही किट्टू जास्त मस्ती करू लागली याला ना, मस्ती करतो ना तुला. कसला वजन नाही आला, हात दुखायला लागला जागेवर. पप्पा
मम्मी पण आली,
मम्मी बी आली, डॅडी बी आली,
मम्मी पण आली, आते पण आली,
आत्या पण आली. कोण आहे तो?
ते पण आली.
आत्या बी आली. अजून कोण आली?
मम्मी,
डॅडी. हे कोण आहे?
डॅडी.
डॅडी आली. हे कोण आहे?
नाही नाही तुला
येतो येतो. आमची गाडी आहे,
तुरा बोलत.
आमची गाडी आहे, मी येतो. ते आपली आहे ना, असून दे ना.
आत्या येतं, आत्याला न्यायची
नाही.
मग एक प दे,
नाही बोलतोय.
आवाज आहे आत्याला एक चल.
एक प जा तिकडे.
हो तू तिकडे जा.
तिकडं कुठं पाठवत त्यांच्या गावांना, मारतील आतल्याला.
मी जाईल गाडी, मी आता गाडी.
हा
मी पण नातीन.
मी पण नाच, तू पण नाच चौकात, मी गाडीन जाईल.
मी पण जाईन.
मी जाईल.
ती आत्या चालली आपल्या गाडीने आता.
मी पप्पाच्या
थांबव, बोल नको जाव बाबा. बाबा घ्यायच्या आत्याला बरोबर.
नदीत नाही नाही.
हा दरवाजा लावत काय डेंजर आहे.
हे नाही.
आता चालल्या आत्याची तर आरबनला बी जायचे आणि तिथून जायचे आम्हाला तिवऱ्याला. आता निघल्या गाडीन. आता आल्या आरवणला आल्या आत्यांची तर सुमित सांची तर सौरव सांची तर 5 मिनिटाचा रस्ता इथल्या जागीच आत्या आमच्या कुंडलला, आरवणला आणि एक तिवऱ्याला, तर तिथं बी जाऊ. आता बघू यावर्षी नवीन नवीन कुठं कुठं जायचं. तर सौरव शेठ काय बोलतं, कसं ग?
झोपलो होतो.
यो एक सुमित भाय आमच्या आत्या, याला ठेवा इथंच आता. जाम नखरे करीत होता, उलटा बोलतो जाम. हे चप्पलच नका द्याव, चप्पल द्याव का दादाला? हा नको देऊ.
नको देऊ.
त्याला मारू आपण.
भाऊ चिरावलं ना आता चावल.
जा म्हणा, जा. चला म्हणा, जा.
लरोला त्याला बघ कसं पाय पाय आपटतो कसं.
अय.
तुझा तुझा चालू ना.
ते पण चाललं.
नेला पप्पाला,
काठी देऊ, काठी देऊ.
नेला पप्पाला आता.
जा, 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 लवकर जा.
लरला लरला तो लरला. त्याला त्याला मरते बघ.
नाही ना, मस्ती करतो दादा, दादा मस्ती करतो, मस्ती करतो, मस्ती.
मम्मीला घे.
आम्ही याव का? आम्ही याव बाप्पाला
याव याव.
ना, मम्मीला घे. मम्मी, मम्मी आमची. तुझा
वर्षाला
बे मम्मीला ठेवतो, मम्मीला तुझ्या
धरून ठेव, धरून ठेव.
वर्षाला ठेवू का?
नको.
आपली बरी आहे का?
तो बरी आई बरी आहे ना?
आई बरी आहे का आपली?
तुझं त्याला मारायला लावतो बा. ए ना इथं ठेवा मम्मीला, मम्मीला इथं ठेवतील.
ए, विठू सोड, विठू सोड.
ए ए मम्मीला नाही पाठवीत, मम्मीला ठेवतात.
जा रे. जाऊ.
ओरडलास तर येणार नाही तुझ्या.
जा. दारात.
तो चावला जातो ये इकडे, तुझ्या चावा येता चावला तर सुमित स्मित बाय बाय. ए सौर्या बाय. आत्या चल चाललो गणपती नाही ये. चाललो आता, निघलो आरवण वरून आता तिवऱ्याला आता जायचंय. आता आलो आम्ही तिवऱ्याला आल्या आत्यांची तर नाही इथून आता कुठं जायचे, बीडला जायला लागेल. इथं दर्शन जाऊ आत्यांची तर जाऊ जरा. आत्या आमच्या आत्या बोलते व्हिडिओ करणार राहायला बोलते. हे बघताना आपला ब्लॉग आता आल्या कर्जतला तिवऱ्याला आत्यांची तर महेश बोलवतो बाब्याला, बाबे कुठं चाललो आता. आता चाललो इथं बीडला. बीडला जायचे. बीडला दोन ठिकाणी दर्शन झाला जायचं. आता बराच टाइम लागतं. बाब्याने मस्ती करायला घेतले, सगळ्यांना बोलतो याव नको जाऊ नको, गाडीन कोणाला घेतच नाही. नशीब मला तरी घेतला नाही तर मला बी बोलवतं याव नको पहिले. तर आता इथून जाऊ आम्ही बीडला. तर चला भेटू डायरेक्ट तुम्हाला बीडला गेल्यावर दाखवतो. तिकडे जाम भारी भारी व्हिडिओ येतील आपल्या सिनेमॅटिक. चला त्या ये गणपती ना. शेट लोक भेटलेली आहेत. भाऊजी भाऊजी हो बरे आहेत ना तुम्ही?
जा मग तुम्ही, जा मग आम्ही घेऊन जाऊ दर्शन.
भाऊजी चालले दर्शनाला ना.
आई आहे ना घरी, आई बाबा.
आता आम्ही चालले यांच्या घरा.
जा जा जा, तुमचं पण काम होऊन झालं.
इकडे घेतले रस्त्याचं काम, तर अजून रस्ता रेडी नाही. लवकरच इथं बी सिमेंटचं रस्तं होतील मला वाटतंय. नाना बोललेल तरी रस्ते बनवले इकडे इकडे. आता पोचलो बीडमध्ये.
नाही पोचलो
या नुसत्या गाड्याच गाड्या येतात आतमधल्या.
अजून बीडला पोचायला टाइम आहे.
या साईडला जाम भारी निसर्ग. एक कांचन ताईंची ती भेटली आपल्याला. तुम्ही बघला असेल ना गाडीजवळ <clears throat> ती दर्शनासाठी चालले, त्यांना माहीतच नव्हतं. आम्ही आज यावर्षी लेट झाला जरा तिकडे जायसाठी, नाही तर आम्ही तिथं बी पोहोचायचो. दरवर्षी भेटत नाही, यावर्षी पण नाही. तर जाऊ दर्शन घेऊ डायरेक्ट तिथून. येत आईचं नाव का कविता ताई. हा इथं कविता ताईच्या घरा, कविताईच्या घरा जाऊ. जाम डेंजर असतं जागेवर टन बघा कसं जागेवर ना गावात बी आवड डेंजर दोन्ही साईडला समजून बी येणार नाही. आता बघा समोरच्या समजून तरी की तुम्हाला गाडी येते, तर गाडी येल्यावर डेंजर काम आहे इकडे. बराच टाइम झालेला ना अजून इथंच कर्जत मध्ये जाऊ. किती टाइम लागतं घरात जायला पत्त्या नाही. बघा किती वाजल्यान, 5:30, 4:30 वाजल्यान, 4:30 नाही 4:50 झाल्यान, 4:50 झाल्यान.
5ला दर्शन आहे.
या ताईंचा घर अजून पुरं वाटतं ना, पुरं ना ताईंचं घर. इकडं शेता फार्महाऊस, त्या साईडला डोंगरा, असा निसर्ग पाहिजे. आता आल्या बीडमध्ये, तर तुम्हाला दिसतंय हो, तुला समजणार बी नाही डोंगर आहे माझ्या मागे.
हा डोंगर रास डोंगर आहे, नाही तर डोंगराच्या खाली आहे आपण पायथ्याशी. बराच डोंगर आहे, जाम भारी डोंगर आहे. फिरायला याची इच्छा पण टाइमच भेटत ना. आता लोकांच्या त्यांच्या घरा दर्शन घेतला. त्यांचं गावात डेंजर काम हा, रस्त्यावर डेंजर आहेत ना. जाग्यावर गाडी बाई टर्न मारायला पण नाही, गाडी आली की अक्का लांब जावं लागतं, डबल पहिल्यापासून स्टार्ट करायला लागतं. जाम डेंजर काम आहे इथं.
तुला नाही हॉल दिला मी गाडच्या गाडीला.
हा ना, त्याची गाडी आली ती पहिले मागं त्यांनी घेतलेली दिवस पाहुणा होता, डायरेक्ट थांबलेला टोकली लाईटीची त्यांनी, त्याला पत्त्या बी लागला ना. काय बोलायचं, रस्ता डेंजर आहे. पण बघा चैनी बिनी घेतला, लोक वाटतं पैसेवाले आहेत लोक, पण रस्ता असं काय भाई, मला वाटतं रस्ता आरूनच याई वाटतं चैनी केल्या त्या.
इथं काय रस्ता हरवून नाही.
हा नाना बघ ना, तो एक गाडी निघाला आवरीच जागा. प्रत्येकाने कंपाऊंड एकशे एक मोठं मोठं कंपाऊंड घेतले आणि प्रत्येकाच्या घराच्या पुरं फोर व्हीलर. पण रस्ते बघशील ना की दोन गाड्या आल्या तर समजा तर तिसऱ्याचा मारा आणि दुसऱ्याचा, मग गावांचा आल्या तो मागच घेणार नाही, त्याला माहीत असून सुद्धा. मग पाहुण्यांनाच घ्यायला लागतं गाडी. मग आम्ही आहो का, आम्ही पाहुणीच आहो का, तरी पण आम्ही मागं नाही घेतली गाडी. तर पाहुणीच होता तो समोर, त्याची गाडी ठोकली तो. हे बनले तर मस्त आहे. इथे बघा गावात घुसताना कमानी आवरी भारी जागा महाराजांचा, तो आपल्या महाराजांचा. पण ही जागा बघा आवरी मोठी असून आतमध्ये कोण बोलेल का, आवरा डेंजर रस्ता आहे यांचा. कोण गावाला बघित असेल तर बरा रस्त्यांचं जरा करा काहीतरी, नाही तर पाहुणी येणार ना तुमच्या गावाला वापस. बघा कसं काम, कसा निसर्ग आहे, जागेच घराच्या समोर शेता, यांना मोठ्या बिट्ट्यांना चिंबोऱ्या लांब जायची बी करत नाही, जागेच शेतात शेतात डायरेक्ट मोठे चिंबोरे. कसं काम डोंगरा असं घर पाहिजे घर शेताला की जिथं. आता आले आम्ही कविताताईंच्या घरा बीडमध्येच. आम्ही त्या आता पहिल्या डोंगरावर होतो, तर डोंगरावर आल्या इथं खाली. तर आता निघलो जा घरा. तर झाला इथं टाईम, इथं वाजल्या ना आता 5:30, परफेक्ट 5:30 वाजल्या ना, 5:30 वाजता निघल्या. येताना ताईचा दादाचा. मग आता इथून जाऊ आम्ही माधुरताईंच्या घरा. दरवर्षी जातो, यावर्षी बी जाऊ. गाडी इथं लावले रस्त्यावर, डेंजर काम आहे. एक बघा आवरत जागा, एक गाडी पास होऊन ती बी टर्निंग लाव म्हणून, नाही तर पुढं तर एक गाडी बी नाही होणार. नाही तर पाहुणे येलेली आहेत भाऊजी आमचा, आमची कविताताई. कविताई ए कविताई ऐकर, भाऊजी ऐकरा.
हाय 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 बाबू, हाय कर, बाय बाय कर, बाय बाय.
तर याला ठेवा इथंच, याला राहू दे इथंच.
बाय बाय कर, बाय बाय.
राहतं ना?
राहतो ना?
नाही नाही जातो बितो नाही, राह इथंच.
तू राहतो ना?
नाही बी नाही, याला आम्ही नेऊच नाही.
जाऊ शकतो.
इकडं फक्त निसर्गच चांगला काहीच, रस्त्यावर किती भारी आहेत रस्ता, आमचे बी बेकार आहेत रस्त्यांचं गाव बनवताना अजून चालू म्हणजे काम अजून झालं नाही, पण इकडं निसर्ग भारी आहे. इथं बघा, इथं आवरा भारी फार्म हाऊस बोल काही पण बसला आवरे जागेन. पण इकले पहिले कंपाऊंड पण घालून ठेवले भाईनी.
इथे बिल्डिंग
इथं नदी असून यांच्या लोकांना पाणी ना बोलतं, मला अशी खबर आली लांबशा का बोलते नदी असून बोलतं आम्हाला पाणी नाही भेटत, बोलतं का फायदा इथं नदी असून सांगा आता तुम्ही. हा, ज्यांच्या इथून नदी निघतं त्यांनाच पाणी नाही तर फायदा काय. आता तानसा डॅमवाल्यांना बी लोकांना पाणी नाही, आता याही नुसतं बनवलं इथलं निघतं गेट बीट काही आता विठ्ठलाची मूर्ती जरा लेट घेतली मी व्हिडिओ.
गणपती.
जावा बोललो दरवर्षी येते, यावर्षी पण. आता आल्या कर्जतच्या चौकात, इथून जाऊ आता माधुरताईंच्या घरा. इथून जाय कमानी ते एकदम बादशाहसारखी बनवले, फक्त रस्ते बिस्ते बनवून दे बस झाला. कमानी जाम मोठी बनवली कर्जतची. या साईडला ब्रिज पण जाम जुना अजून टिकले. मला वाटलं इंग्रजांच्या कालांचा असेल, या कालांचा असलं तर आवरेल पडला असता ब्रिज. भारी ब्रिज. आता हे डिवायडर लावले म्हणून, नाही तर ॲक्सिडेंट व्हायचं पहिले जाम इथं. बरं दिमाग लावला इथं. आता पोचलो काय ना हो, आता पोचलो गावान. गावान जाऊ वरती. इथं बी डोंगरा भारी आहेत, जाम भारी भारी इकडे. आमची तर डोंगर आहेत पण आम्ही जात ना. आमच्या इकडे बी मलंगगड सारखा डोंगर आहे. तर बघू आता पुढं जाऊन तुम्हाला दाखवता व्हिडिओमध्ये. जास्त मोठे ना बनित व्हिडिओ. आता आल्या उमरोलीमध्ये आल्या, बाबेल घेतला डोक्यावर ना. आता उमरोलीमधून चालल्या, आता इथं चालल्या माधुर त्यांच्या चालल्या उमरोलीला. तर बिल्डिंग बिल्डिंग जाम भारी झाल्या. एकच बिल्डिंग आहे, 4 वर्ष झालं बघता तिला. जसं काही इन्स्पेक्शनला येतं गावात तसं आल्या बघायला याई रस्ता ना यांना त्यांना बोलता. तर पावसाने जरा दिली आम्हाला यावर्षी साथ. तरी मी मागच बोललेलो 2 वेळा, 2-3 दिवस पाऊस पडेल ना गणपतींच्या दिवशी ना पडणार ना, बरा झाला ना पडला. आता आल्या उमरोलीमध्ये माधुरताईंच्या घरा. नाही का हे बघ कशी चोराला येतील, घालवायला येतील कुत्री. डेंजरी घरा या साईडला आहात ना. या साईडला निसर्ग, या पब्लिक जाम येते या धबधब्यावर. या धबधब्यावर जाम पब्लिक येतं. आपल्याला जायचे पण आपलं प्लॅनिंग होत नाही ना. आपली मित्रमंडळी जरा व्यस्त असतात त्याच्यामुळं ना आपल्याला बी टाईम नाही. तुम्हाला माहीत आहे बिझी असतं, बिझी माणूस होतो जरा यावर्षी. पुढच्या वर्षी जर जमला यायला या धबधब्यावर तर याव, नाही जमला तर समजा गणपतींचा तर मला वाटतं लास्ट ब्लॉग असेल या वर्षीचा, कारण की डबल टाईम नाही भेटणार पुढच्या वर्षी. काम चालू झालं एकदा एकदा काम चालू झालं म्हणजे मला यायलाच भेटणार नाही इकडं. आत्या सांचे तर मुश्किलमध्ये गेलो तर या लग्ना बिग्नाला, तर असं यायलाच ना भेटणार. आता आल्या आम्ही माधुरताईंची. तर हे आमची माधुरताई ना बाप्पा यांचा सगळ्यांना घेता. यांची पोर येणारच ना व्हिडिओमध्ये. माधुरताईंची पळाली मला बघून डायरेक्ट. यो बाबू 2 वर्ष झालं ब्लॉग बनवता, तिसऱ्यांदा घेतले याला ब्लॉगमध्ये. पहिल्या वर्षी पाळण्यात झोपलेला, गेल्या वर्षी जागा होता, यावर्षी पण आता बराच मोठा झाले. मग गाडी दाखव बाबू, कसली गाडी आहे? रिमोटची गाडी. कुठं तुझी गाडी? कुठं? जाऊ दे, नको दाखवू, चल. मग कितवीला? कितवीला? सातवीला. सातवीला बोलतोय हो. कितवीला? सातवीला आहे हो बोलतोय. चाललो आम्ही घरी जासाठी ना.
आम्ही पण चाललो.
आम्ही बी चाललो बोलतो बाबू. बाबूला इथं ठेवायचा ना बाबू. येतो तू? येतं का घरी?
तिला चंपीला आणली होती.
पैसे घेऊन आले माधुरताई. माधुरताई चल चाललो.
कॅडबरी कॅडबरी असू दे ना, कॅडबरी घे ना रे दादूला.
फटका मरतो पैशा नो घेत ना पैसे नाही बोलत. ए माधुरी ताई चल बाय चल.
बाय. पाऊस पण यायला लागला.
चाललो आता आम्ही. तर
पाऊस आले नाना, चल थोडा सेम टेम पाऊस आले थोडा नॉर्मल आला. तर आता इथून आम्ही निघून डायरेक्ट गाडीजवळ डायरेक्ट आता जायची बिरदोलला. बिरदोलला मी जल मावशींची तिथं नाना त्यांच्या रिलेटिव्ह होत, नानाची मेवणी वाटतं, नानाचं जाल. तर पटापट निघायचे म्हणून मी जल मावशीचे पटापट घेल ना दर्शन झाला बी जल तिथं लगे पटापट गेलो. तर तुम्हाला काहीतरी बघा किती 6:30 वाजल्या ना, अजून आम्ही इथं कर्जतमध्येच आहो, उमरोलीमध्ये. अजून बिरदोलला जायचे, बिरदोलला जाऊ, बिरदोलशी डायरेक्ट मामाशी इथं धवलेवाड्याला, मग डायरेक्ट घरा जाऊ. आता आल्या इथं धवल्याला आल्या मामांची इथं कल्पेश शेठच्या घरा.
पाण्याला आले मग.
आमची मावशी शेठ भेटले. मावशी बोलतो मला पत्रिका देत नाही कोण, बोलतो तू पत्रिका घेऊन लागणार तर लगीन ना केला, बोलतो लगीन बिगीन केला का काय? ब्लॉग चालू आहे ना, कोण आहे बोलतो. <laughs> मावशी तू टेन्शन नको जाव, व्हिडिओ मध्ये बोलल्या माझ्या लग्नाची पत्रिका येईल म्हणजे येईल. नको बाबा. हा कल्पेला गेला मीच येईल मा, मी काय यायशी मतलब आहे ना तुम्हाला. मा आमची भुरीताई नम्रताई बस जरा बस जरा बस जरा. हा यूट्यूबला भाऊजी आमचं नाही एक भाऊजी नेरळचं. आता आल्या कल्पेश शेटची तर दर्शनाला. आता आल्या मामांची तर आल्या मोठ्या मामांची तर सगळी पोरा असले तर मामा असले जेवाला नाही. बघ आमचे बारक्या पोरी पत्ती गेल तर काय बोलायचं आहे ना यानं गौरींच्या ब्लॉगमध्ये यांना सगळ्यांना बरोबर मरता. ही ही पंटाचा यो छोटा पंटाचा लागला डोक्यावर. यो बाबू ही बघ पोरा तिथं, ती पोरात बघ, जा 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 जा. इकडं कुठं पोर आहे बघायला लागला सगळा घरबीर. इकडं सगळ्या वहिनी अजून मामाच्या पोरी मावशी आत्याशी सगळी काकीशी विकीशी नाही आल्या इकडं पण. मध्ये पहिल्यांदा जेवायला बनवलं घेतले. इकडं त्यांची मस्ती चालू आहे.
और वो जो लाल वाला बटन है उसमें भूकंप लेके आओ या फिर भूचाल, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।
ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ। ਕਪਤਾਨ ਹਾਂ ਦੇ ਜਲਸੇ ਤੇ ਨੱਚਣੇ ਦਾ ਮੇਰਾ ਅੱਜ ਜੀ ਕਰਦਾ, ਜੀ ਕਰਦਾ।